नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, आत्ता आपण कल्याणगड बघायला चाललो आहे आणि कल्याणगडाच्या जवळच माझं जळगाव नावाचं गाव आहे आणि आत्ता सध्या आपण सातारोडच्या जवळ चौकी म्हणून ठिकाण आहे, तिथं सध्या आहे. आणि तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बघू शकता, दिसतोय कल्याणगड. तर चला, कल्याणगडावरती दत्त महाराजांचं मंदिर आहे आणि आज आहे दत्त जयंती, तर आज त्या दिवशी या गुहेतील दत्त मंदिराचं दर्शन घेऊयात. चला. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यात असणारे किल्ले म्हणजे चंदन व हा कल्याणगड उर्फ नांदगिरीचा किल्ला. गिरिदुर्ग प्रकारातील हा सुंदर किल्ला शिलाहार भोजराजांनी 12व्या शतकात निर्माण केला असे सांगितले जाते. कल्याणगड मुख्यतः प्रसिद्ध आहे यावर असणाऱ्या भल्या मोठ्या प्राचीन गुहेसाठी, ज्यामध्ये आहे भगवान पार्श्वनाथ व गुरुदेव दत्तांचे स्थान. गडावर जाण्यासाठी सध्या थेट गाडी रस्ता उपलब्ध असून वाहनाने आपण वर पोहोचू शकता. तसेच नांदगिरीच्या गावाच्या अलीकडून हा रस्ता जातो. आपण नांदगिरीच्या गावाजवळून ट्रेक करत हा किल्ला पाहणार आहोत. या मार्गाने चढून गेल्यास आपल्याला गडाच्या चढाईमध्ये वाटेतच एक प्राचीन असा गुहेतील खांबटाका पाहायला मिळतो, तो आपण बघूयात. तर मित्रांनो, कल्याणगडावरती जाण्यासाठी असा पूर्वीचा पायरी मार्ग आहे. गाडी लावली एकदम पायऱ्यांच्या जवळ खाली. तर चला, एक अर्धा तास किंवा 45 मिनिटाचा ट्रेक असू शकतो हा. आता मी माझा ट्रेक सुरू करत आहे आणि टाईम लावतोय बघा. तर आपण वरती पोहोचल्यानंतर बघूया किती वेळ लागतो आपल्याला. चला, 10:15ला ट्रेक सुरू केला आहे. मंडळी, गडावर जोपर्यंत जाण्यासाठी गाडी रस्ता बनला नव्हता तेव्हापर्यंत बराच वापरात असलेला गडावर जाण्याचा हा चढाईचा मार्ग मात्र आता फारसा आढळत नाही. वाटेत गवत व काटेकुटे वाढल्याने वाट शोधणे जरा कठीणच बनले आहे असे जाणवते.
दम लागला दम. निम्म्यापर्यंत आलो बघा आपण. आता डायरेक्ट किल्ल्यावरचे दिवा बांधकाम दिसतंय. हे बघा किल्ला चढताना असलं बघायला भेटतंय का कुठं बघा. फुलं भारी भारी कसे आहेत. हे नांदगिरी धुमाळवाडी आणि इथून सातारोडच्या जवळ माझं जळगाव नावाचं छोटंसं गाव आहे. आणि हा बघू शकता, हा भाडळं खोरं म्हणतात ह्या भागाला. भाडळे गावाचं म्हणजे भाडळे एक गाव आहे तिथं, तर भाडळे खोरे नाव आहे ह्या भागाचं. तर हे बघा शिवकालीन असं खांब टाक आहे गुहेतील. म्हणजे आपण कल्याणगडला येतो पण ह्या टाक्याकडं जास्त जण येत नाहीत. आणि आत्ता सध्या ते गाळानं भरलंय. आता बघा ते बघा बघा शिवकाळातील हे पाण्याचं टाक आहे बघा. आणि आत्तापर्यंत कुणीच दाखवलं नाही, तुम्हाला मी हे दाखवतोय बघा. तर आम्ही ही जास्त काही खोल नाही, आम्ही लहान होतो तेव्हा त्याच्या आतमध्ये वगैरे जायचो. तर बघू शकता किती खोलपर्यंत आहे आत. गाळाचं आहे, त्यामुळे आत्ता सध्या आपण इथनंच दाखवतोय. असं म्हणलं जातं की पूर्वी इथं लिंबू टाकलं तर ते तिकडं कृष्णेत निघतं वगैरे, पण म्हणजे त्याच्यावर विश्वास ठेवणं कठीण आहे, कारण ही जागा अशी लिमिटेड इथल्या पुरतीच वाटते. कदाचित पूर्वी त्या मुख्य जी वरची गुहा आहे त्या गुहेतनं या ठिकाणी यायला असा छुपा रस्ता वगैरे असू शकतो पूर्वीच्या काळाचा. तर बघू शकता हे तुम्ही जर ट्रेक करून आला तरच तुम्हाला हे बघायला मिळणार आहे. ते पण हे बघा एवढ्या झाडीत आहे, तुम्हाला हे शोधत यावं लागणार. मी आत्ता या मार्गे आलो चढताना, इकडून पाऊल वाट आहे आणि पाऊल वाटेच्या पण बाजूला आहे हे खांबटाक, पूर्वीच्या काळचं खोदलेलं, शिवकाळाच्या अगोदरपासूनचं असू शकतं हे टाकं मित्र.
तर अशा अपरिचित ठिकाणं मी माझ्या या चॅनलवरती दाखवत असतो. तर तुम्ही सबस्क्राईब केलं तर भविष्यात देखील तुम्हाला अशाच प्रकारचं माहितीपूर्ण इतिहासाचं दर्शन होत राहील. तर तुम्ही बघू शकता, आता आपण त्या गुहेच्या वर आहे, पण तुम्हाला कळणार पण नाही इथं गुहा आहे मग खालच्या बाजूला. आता आपण त्या गुहेच्या वर आहे. आता हा दगड बघू शकता, हा किल्ल्याचा दगड आहे. ह्याला असं तासलेलं आहे बघा हे सुद्धा. तर युद्धकाळात जेव्हा तोफेने हल्ला केला जायचा, बुरुज ढासळायचे, तेव्हा ते दगड खाली यायचे. तर हे गडाचे दगड सुद्धा तुम्हाला बघता आले पाहिजे ट्रेक करताना. संपूर्ण झाड आहे बघा. ट्रेक करताना हीच मजा असते बघा, की तुम्हाला असं निसर्गातनं जायला येत. आता ते बाईकवरती घेऊन सुद्धा जाऊ शकलो असतो, पण त्यात मजा नाही. मित्रांनो, ट्रेक करताना आपल्याला घ्यायची काळजी म्हणजे पहिलं तर आपण ट्रेक कोणत्या भागात करणार आहे त्या हिशोबानं आपल्याकडं पाणी पाहिजे, आणि ऊन असेल तर डोकं आपलं शाबूत राहील अशी टोपी पाहिजे, पायात चांगल्या क्वालिटीचे शूज पाहिजेत, नाहीतर ट्रेक करायला बरीच तुम्हाला अडचण येऊ शकते. आता हे बघा, कल्याणगडाची तासीव कड आपल्याला दिसते बघा इथं, म्हणजे आपण जवळपास पोचलोय. हा आहे कल्याणगड. या पानांवर आपण बऱ्याच वेळा इंस्टावरती रीलमध्ये चित्र वगैरे काढलेली बघतो. तर बघू शकता एकदम कडक असते पान. हे बघा, हे सगळीकडं तीच झाड आहेत किल्ल्याच्या शेवटच्या टप्प्यात. त्याचा बांधकामासाठी लाकूड वापरत असतील त्या झाडाचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाद्वाराचं बांधकाम इथं दिसतंय. महादरवाजाजवळ आलोय. हे दिसतंय का मागं महादरवाजाचं बांधकाम? जरा वाट चुकली थोड्यासाठी.
बघा कल्याणगडाचा तासीव तटबंदीचा कडा, इथं आहे दरवाजा. मित्रांनो आता महादरवाजात येऊन पोचलो बघा. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा दुर्ग कल्याणगड. किल्ल्यावर प्रवेश करायला आहे बघा, असा या कड्याच्या बाजून रस्ता आहे हा थेट महाद्वारात. आणि या बाजूला सुद्धा बांधकाम होतं, ते पडलेलं आहे बघा या साईडला. आणि आजही सुरक्षित असणारा हा कल्याणगडाचा बुरुज दरवाजाजवळचा. आता इकडचं बांधकाम ढासळत चाललंय बघा सगळं. टाइम बघूया किती झाला, आपल्याला किती वेळ लागला पोचायला. हे बघा 35 मिनटं स्टॉप केलं बघा, 35 मिनटं लागले आपल्याला वरती यायला.
इथं दरवाजा अडकवला जायचा बघा पूर्वीच्या काळी, दरवाजा अडकवण्यासाठी. आणि ही शिवकाळातील दरवाजा बंद करण्याची, आडवं लाकूड टाकण्याची, त्याला आडसर, आडना आणि आणखी काहीतरी काहीतरी असं अनेक बरेच शब्द आहेत. त्याची जागा आहे बघा. मित्रांनो, कल्याणगडच्या या पहिल्या भागात आपण गडावर ट्रेक करून पोहोचलो, दरवाजा बघितला आणि आता आपण दरवाजाच्या आतील भागात असणारी गडावरची प्रसिद्ध अशी प्राचीन गुहा कशी आहे ते पुढील भागात बघूयात. धन्यवाद.